नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सन 2023-24 करिता 50 कोटी रुपये निधी वितरणाचा शासन निर्णय आलेला आहे. मित्रांनो, आता हा निधी कोणाला मिळणार, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, त्या शासन निर्णयाबद्दल आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी माहिती, शासनाचे नवनवीन GR, शासनाच्या विविध योजना, पीक विमा असेल, अशा बऱ्याच योजनांची माहिती आणत असतो. त्यामुळे तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, म्हणजे आपल्याला नवनवीन माहिती बघायला मिळेल. आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला सर्वात अगोदर नोटिफिकेशन मिळेल. तर चला मित्रांनो, तो शासन निर्णय काय आहे आपण सविस्तर बघूया. राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबविण्यास 19 ऑगस्ट 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यामध्ये देखील राबविण्याचा निर्णय शासनाने 18 नोव्हेंबर 2021च्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबरच वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्तरीकरण, हरितगृह उभारणे, शेडनेट हाऊस उभारणे या घटकाकरता अनुदान वितरित करण्यात येते. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत दिनांक 26 एप्रिल 2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये रुपये 350 कोटीचा निधी प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. सदर योजनेअंतर्गत सन 2023-24 करिता आत्तापर्यंत संदर्भ क्रमांक 5 ते संदर्भ क्रमांक 8 येथील शासन निर्णयान्वये 300 कोटींचा निधी आयुक्त कृषी यांना वितरित करण्यात आला असून उर्वरित 50 कोटी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. आता मित्रांनो, हा आलेला 50 कोटी निधी कोणत्या शेतकऱ्यांना कृषी सिंचन योजनेअंतर्गत मिळणार आहे त्याबद्दलही माहिती बघूया आपण. तर मित्रांनो, सन 2023-24च्या वर्षात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत 50 कोटी रुपये निधी आयुक्त कृषी यांना अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर वितरित करण्यात येत असून सदर निधीचे योजनेअंतर्गत घटकनिहाय वितरण पुढीलप्रमाणे होणार आहे. आता हे कोणाला होणार आहे? तर केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रति थेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटकांतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक अनुदान म्हणून हे ठिबक सिंचन ज्या शेतकऱ्यांनी केलेलं आहे अशा शेतकऱ्यांना आणि तुषार सिंचन ज्या शेतकऱ्यांनी केले अशा शेतकऱ्यांना हा 50 कोटी रुपयाचा निधी वितरित केला जाणार आहे. म्हणजे बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांनी ठिबक घेतलं होतं, तुषार सिंचन घेतलं होतं, पण त्यांचा निधी आलेला नव्हता. तर मित्रांनो, आता हा निधी तुम्हाला लवकरच वितरित केला जाणार आहे अशी या शासन निर्णयामध्ये माहिती आहे. आता तो कसा वितरित केला जाणार, तर मित्रांनो तो आपल्या महाडीबीटी जे पोर्टलवर आपण ऑनलाईन अर्ज केले त्या पद्धतीने या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांची निवड व अनुदान मंजुरीची कार्यवाही महाडीबीटी प्रणालीद्वारे करावी आणि लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर अनुदानाची रक्कम सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करावी असं या शासन निर्णयामध्ये माहिती दिलेली आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात ज्यांनी ठिबक सिंचन, तुषार सिंचन घेतलेल्या अशा शेतकऱ्यांना हा निधी वितरित केला जाणार आहे मित्रांनो, अशी या शासन निर्णयामध्ये माहिती दिलेली आहे. आपल्याला जर हा सविस्तर शासन निर्णय वाचायचा असेल तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो, त्या लिंकवर जाऊन आपण तो शासन निर्णय डाउनलोड करून वाचू शकता मित्रांनो. नक्कीच आपल्याला या माहितीचा फायदा झाला असेल मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा, Like करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. थांबूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.